सवे आईची गावात न ट्रक बघ कसं थांबून येत्या रोड मुलं. बाबा या खड्ड्यात चाललाय म्हणजे त्याचा काय खाली गेला बिलाय काय या ट्रक. ट्रक लाईफ पण डेंजर आहे बाबा. अरे वाकलाय पूर्ण. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग मी अशा प्रकारे चालू करतोय मोटर ब्लॉगवरून, आणि तो पण घरून. म्हणजे घरातून निघालो आता, सेटअप बिटअप पूर्ण केला आणि निघ चाललो आहे आता. चाललो आहे इथंच सापूसतल्याला. तर बोललो करूया, खूप दिवस केला नव्हता. मार्लेश्वरला गेलो तेव्हा कर करायचा मूड होता, पण तेव्हा माउंट नव्हता भेटत. आपला हेल्मेटला लावला आहे तो माउंट कुठेतरी <laughs> ठेवला, तो विसरलो, त्याच्यामुळे तो नव्हता भेटत म्हणून ती राहिली. नाहीतर तो एक आला असता ब्लॉग. तर आपला मॉन्स्टरला घेऊन चाललो आहे, हिला पण जरा धुवून आणीन जर. आणि आता वाजले चार, जिथं जायचं तिथं ते पाच वाजता बंद होतं. तर तो बघूया भेटेल का ओपन. आणि बाईक धुवायची आहे, त्याचं काय माहिती नाही किती वाजता बंद होतो, पण तो पण त्याच वेळेला होईल. तर चला जाऊया मग बघूया. अरे रेनकोटचे हात लावायचेच राहिले आणि हेल्मेट का सारखं सारखं पडतंय काय माहिती. मला वाटतं हे रेनकोटची टोपी घातली ना त्याच्यामुळं पडत असेल हेल्मेट सारखं सारखं खाली. मग व्हिडिओचा पुढचा व्ह्यू येत नाही. मला हेल्मेट पण दिसतंय तर त्याच्यामुळं <laughs> दिसत नाही. मला खालचाही दिसत नाही, मीटर कन्सोल दिसतंय की नाही, पण पुढचा व्ह्यू दिसतोय एवढाच दिसतंय फक्त. आणि रोडची पण खूप वाट लागली आहे. इकडं तर तरी ठीक आहे, हे काय गावचा रस्ता आहे ठीक आहे. हायवेला तर लयच बेकार आहे. हायवेला बघितलं ना लय बेकार. हायवेला तर म्हणजे खड्डे पडले, जिथं मोरी टाकलेली असते ना पाणी जायला, त्या मोरीतच खड्डे खड्डा पडला होता. एक नाही तर तीन तीन पडले. आणि हे चार पाच वेळा असं झालं आहे उन्हाळ्यापासून. आणि आता तर पावसाळा चालू झाला आहे, आता तर काय विषयच येत नाही, कितींदा पडेल नाही कितींदा नाही. फक्त एवढंच काय ते त्याच्यामध्ये कोणताही ॲक्सिडेंट न एवढाच, बाकी काय विषय नाही. काल बघितलं होतं तर काल ते बुजवत होते, म्हणजे त्याच्यात माती टाकून ते सगळं हे करत होते. पण ते काय दगडांच्या गाड्या असतात इकडं, ट्रक ब्रिक लोड असतात एकदम फुल, त्याच्यामुळं त्यांचं त्यांच्या वजनानं खाली रस्ता दबतो. मला वाटतं आहे ना हेल्मेट हे ना टोपी आहे ना ही रेनकोटची ती काढून ठेवायला पाहिजे, सारखं खाली पडतंय. आणि हे खड्डे बाबा खतरनाक खड्डे आहेत. अरे रे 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 रे, माउंट हल्ला. खूप दिवसानंतर लावलाय ना, त्याची आता सेटिंग आहे ना थोडीफार बिघडले. म्हणजे सेटिंग म्हणजे काय, ते जिथं फिट बसायचं ना पहिला तिथं आता फिट बसत नाही, थोडंफार त्याला बघावं लागेल. एकदा व्हिडिओ बघतो करून, नंतर बघेन मग कसं काय ते. आता थोडा फिरला आहे इकडं, असा सीधा राहायला पाहिजे होता. अरे राहून दे, ठीक आहे, काय नाही <laughs> तेवढं काय नाही. मला थोडी मान अशी वरती ठेवायला लागते मग त्याच्यामुळे अशी हे पूर्ण व्ह्यू पुढचा दिसायला आहे ना, मला असं थोडं वरती बघावं लागतं.
आणि ह्याच्यामुळंच मला पोलिसांनी पकडलं होतं त्यावेळेला. झाली आता जुनी गोष्ट ती, पण ती आठवते, कारण असे काय काय क्षण असे आहेत ना ते विसरता येत नाहीत. ह्यो आमचा हायवे तर हायवेच आहे, ह्याच्यात काय वेगळं काय नाही. ह्यो हायवेला काय बोलू शकत पण नाही आणि काय करू शकत नाही. आता मी रेनकोट घातला आहे ना, आता पाऊस मला तल्यावर जायपर्यंत भेटणार नाही. आणि ज्या वेळेला रेनकोट नसेल ना किंवा छत्री काय नसेल असंच चाललो आहे, त्या वेळेला आयला इथं नाही गेला की इथं पुढं गेला की आला पाऊस, इथं पुढं गेला आला पाऊस. आणि आपल्या बाईकचं सांगायचं झालं तर आता खूप दिवसानंतर व्हिडिओ बनतोय ना, तर नवीन म्हणजे काय लावलं माहिती, दादांनी हेल आपले हे लावले, आरसे लावले ते खालती, आणि पाठीमागे आपले इंडिकेटर बदललेत. या मेन इंडिकेटर येतात ना कंपनीकडून, ते मागच्या बाजूचा एक तुटला, म्हणजे इथूनच क्रॅक झाला, ते आपटून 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 क्रॅक पडत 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 तुटला, तर मग तो बदलला आहे आणि आपला दुसऱ्यात लावले दाखवीन नंतरला. आणि पुढचे तर काय चेंज नाही केले, पुढचे चांगले होते म्हणून तसंच ठेवलं. आणखीन काय छोटं मोठंच केलं हे, एवढंच केलं आहे. टायर एक नवीन टाकला पाठचा. आता इथे शेड भेटेल आपले. शेट <laughs> व्हिडिओ चालू नाही, बंद आहे. येतो जरा तल्यावर जातो जरा. नाही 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 नाही, हे बघ, चल येतो जरा तल्यावर जाऊन. तर शेटला सांगितलं होतं की व्हिडिओ चालू नाही, पण व्हिडिओ चालू होती. आता इथून बघा एकदम खडखडीत चांगला रोड, एकदम कसलाच काही टेन्शन नाही असा रोड आहे. म्हणजे एकदा काय म्हणजे माझ्या नवीनवाला गाडीवाला इकडं आहे ना, मी अशी गाडी बोलवीन ना साठ सत्तर साठ सत्तर क्रॉस करीन. हे ह्या ह्या टाईम आता माझा सर बघा साठचा हे आहे काटा आहे, साठ पन्नास साठच्या वरती आहे असा रोड आहे. आत्ता तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो रे या रोडची कंडिशन. हे बघा रिक्षावाला कसा येतोय, खड्डा चुकी येतोय इथं, दाखवतो तुम्हाला. ओ मा गो टुरूला, अरे बाबा पुढं काय रे एवढी लाईन. हा बोललो होतो ना रस्त्याचं काम चालू आहे पुढं, म्हणजे काल जे चालू होतं त्याच्यात आता हे चालू आहे. आणि आता इथून चांग इतका बेकार रोड चालू झाला आहे तर आता पुढंपर्यंत सापुताऱ्यापर्यंत. हे बघा काम चालूच आहे. ट्रक आईच्या गावात ट्रकचं काय झालं तिकडं पाठीमागं आहे की नाही बाबा रोड. थांब रे बाबा, थांब रे थांब रे थांब रे थांब रे. ओके ओके, आईची गावात ट्रक बघ कसं थांबून येते त्या रोड मुलं बाबा. या खड्ड्यातनं घालायची म्हणजे ह्याचा काय खाली गेला बिलाय काय या ट्रक. ट्रक लाईफ पण डेंजर आहे बाबा. अरे वाकलाय पूर्ण.
बास, एक दोन तीन चार पाच सहा ट्रक तरी लाईनीत उभे आहेत. अजून मागणी येणार ते उभे असतील. मी येईपर्यंत त्यांचं काम झालेलं असू दे. हा हो हो भाई, खतरनाक इथे रोड होता. आता तिथं मोरी खतायत ना, तिथंच बरोबर ती मोरीच पूर्ण खचली होती. पण बरं आहे लवकर काम केलं, एक बरं काम केलं आहे, खूप चांगलं काम केलं आहे ते. आता का माहिती आहे, हे आता हे एवढे जेवढे ट्रक उभे राहिलेत ना, ह्याच्याहून कितीतरी इकडे संध्याकाळची लाईन लागते ट्रकांची. तर तेव्हा भीती वाटते खूप, ट्रकाच्या मागणं जायची पण भीती वाटते. जर पुढं गेला आणि त्याच्या मागणं जर घसारला आतमध्ये, आपण पण आतमध्ये त्याच्यात. तर असं काय नाही हो. तर एक ट्रक बघितला कसा वाकला होता, बेकार. तर बोलत बोलत आपण सुकादेवीत पोचलोय. आता हे बघा, इथून चांगला रोड एकदम चांगला, याच्या पुढे थोडा परत खराब, परत चांगला, परत खराब, परत चांगला. आला सापू त्याला. <laughs> जास्त पुढं नाही, पुढं तर चांगलाच आहे रत्नागिरीच्या बाजूला जाताना. हा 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 हे बघा आता इथं पोचलोय. इथं पण मोरं टाकणार वाटतं. ये दादा सावकाश ये, सावकाश सावकाश, आरामात. <laughs> दा ट्रकवाले काका बघत बघत चाललेत माझ्याकडे, म्हणत असेल हे काय केलंय यानं, हेल्मेटला मोबाईल लावून काय आहे ना. आता पोचलोय मी सापूस तल्यावरती. मेन काम आहे ते करूया, नंतर मग पुढचं बाकीचं. खूप दिवसांनी तल्यावरती Moto Vlog. तल्यावरती येणं काय माझ्यासाठी हे नाही, पण Moto Vlog खूप दिवसांनी आहे. तर आता आपली गाडी धुवून झाले पूर्ण चकाचक, एकदम क्लीन, मागपासून पुढपासून सगळी. आणि आता निघालोय दुसऱ्या कामाला, म्हणजे दुसरं काम झालं, तिसऱ्या कामाला. आणि याला घेतलाय शरद आलाय सांगा ते आता माझ्यासोबत. चला तर आता आम्ही इथून निघालोय घरी जायला. सगळी कामं झालेत, म्हणजे जे जे काम करायचं होतं तेवढी सगळी झालेत. आणि आता निघालो आम्ही घरी जायला. तर बाय बाय आपला सापूस तले, नेक्स्ट टाईम परत येऊ. हेल्मेटची काच खाली गेली ना मग आवाज एकदम क्लिअर येतो, आणि वरती गेली ना मग वाऱ्याचा आवाज जास्त येतो. पण मेन काय माहिती आहे, काच खाली करून आपल्या व्हिडिओची क्वालिटी समजत नाही. तर आजच्या ब्लॉगला मी इथंच एंड करतोय. पुढे काय तर ब्लॉग बनणार नाही. आता ती मोरी झाली असेल की नाही माहिती नाही, झाली असेल म्हणजे दाखवणार तो जाताना. तर चला इथपर्यंत बघितलात, आता ह्याच्या पुढे लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओ येत राहतील अधूनमधून, सारखे आता बोलणार नाही, अधूनमधून येत राहतील. लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.